स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. तर बऱ्याच दिवस झाले मी ब्लॉग टाकला नाही आहे आणि बऱ्याच जणांची कमेंट आले होते, ताई तुम्ही ब्लॉग जेव्हाही बरं वाटेल यांना तेव्हा प्रॉपर ब्लॉग टाका ना आणि सांगा आणि कसं काय झालं, कशाचं ऑपरेशन झालं. मी त्या दिवशी ब्लॉग टाकला. थोडं ना कधी कधी आपण काही काही गोष्टी शेअर केल्यानंतर आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आणि ऑपरेशनला आज पूर्ण त्यांच्या 8 दिवस पूर्ण झाले. आज सोमवारी ऑपरेशन झालं होतं त्यांचं, शनिवारी ॲक्सिडेंट झाला होता आणि ॲक्सिडेंटच्या दिवशी मी सुद्धा इथं नव्हते, अमरावतीला गेले होते. नुकतेच पोचले आणि रिटर्न तशीच इकडे अमरावतीला रात्रीचे 10:30ला आली आणि लगेच हॉस्पिटलला गेली बसमधून, म्हणजे घरी पण नव्हती आली मी. सानंद एकटाच घरी होता त्या दिवशी. म्हणजे अशी वेळ ना कधीच कोणावर येऊ नये, जेव्हा आपण गावामध्ये नाही राहत आणि असं घरात जेव्हा घडतं आपल्या, तर आपण बघितले नाही राहते किती लागलं काय लागलं, तर आपलं मन येईपर्यंत लागत नाही. त्याच्यामुळे ना मी खूप घाबरले होते त्या दिवशी. आणि ज्या दिवशी ऑपरेशन होतं ना त्या दिवशीसुद्धा मी खूप घाबरले होते. ऑपरेशनचा दिवस असा असतो ना, जेव्हा आपला घरातला मोठा व्यक्ती म्हणजे जेव्हा माझी सासू किंवा सासरे हे कोणीच नव्हतं जवळ माझ्या. घरातलं मोठी व्यक्ती म्हणजे आपले आईवडील. आईवडील जर असले ना खूप मोठा आधार असतो. आणि हे तर सगळ्यांना माहीत आहे की आईवडील नुसतं उभे जरी असले ना तरी मनाला खूप धीर येतो आणि आपले जी भीती असते ना ते अर्धी कमी होऊन जाते त्यांच्या असण्याने. मग ऑपरेशनच्या दिवशी माझे भासरे, माझी मोठी जाऊ, गौरी हे सगळे आले होते. ऑपरेशनला त्यांचे 8:30 वाजले रात्रीचे. 3 घंटे ऑपरेशन चाललं त्यांचं आणि मग ते गावाला निघून गेले. मग आम्हीच होतो. ऑपरेशनच्या दिवशी सांगते मी इतकी घाबरली होती. ऑपरेशन झाल्यानंतर जातानासुद्धा त्यांनी म्हणजे असे ते सुद्धा थोडे घाबरले होते. ऑपरेशन म्हटलं म्हणजे कोणाला भीती वाटते, मलाही भीती वाटली, कारण का त्यांचा जे गुडघ्याचा जॉईंट असतो ना आपला, तो तुटला होता आणि त्याला पूर्ण जॉईन करायचं होतं. मला वाटलं डॉक्टर सुरुवातीला असं चालू होतं की कटोरी बसवायची. मग जेव्हा डॉक्टरांनी ते पूर्ण आतमधून ऑपरेशन केलं तर त्यांनी आतमधून कटोरी जी असते आपली, जॉईंट जो असतो तो शिवला त्यांनी. आणि त्यांचे ते ऑपरेशन थिएटरमधले जे आपण म्हणतो ना सामान बघून, हातोडी, ते पेंचीस, ते बघूनच आपण घाबरून जातो. आणि तिथे त्या दिवशी 5-6 ऑपरेशन होते, काही काही जास्त मेजर ऑपरेशन पण होते. त्याच्यामुळं हे बघून ना तिथं ना थोडं घाबरल्यासारखं होते, वातावरणच तसं होऊन जातं तिथं. त्याच्यामुळे मी पण घाबरली होती. आणि म्हणजे असं रडच येत होतं मला त्या दिवशी. तर मी खोटी नाही सांगत तुम्हाला, मी अशी कधीच सगळ्यांसमोर किंवा अशी लाईव्ह असं मला कॅमेरा धरून रडणं येत नाही, पण कधी कधी येऊन जातं आपल्याला. आपल्याला कधी कधी खूप एकटं वाटतं आणि तिथं माझी सासूजी मला एवढी आठवण देते ना, मी सांगू नाही शकत तुम्हाला. तर म्हणून थोडंसं त्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिसली पण असेल तर रडल्यासारखी, पण येतच होतं मला त्या दिवशी. आणि 2-3 दिवस त्यांना घरी आल्यावर पण खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. म्हणजे रात्रभर झोपत नव्हते अक्षरशः. आता कालपासून त्यांना थोडं बरं वाटत आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवायला मलाही चांगलं वाटत नाही आणि घरातलं जर कोणी बघितलं तर त्यांनाही चांगलं वाटत नाही. म्हणून मी त्यांचं म्हणजे ऑपरेशनच्या आधी त्यांचा पाय कसा होता माझ्याकडे सगळं आहे, पण मी ते व्हिडिओमध्ये टाकलेलं नाही आहे, कारण की आपल्याला बघितल्यावर ते कसं तरी वाटतं. दुसऱ्यांनी बघितलं तर त्यांनाही चांगलं वाटणार नाही ते, म्हणून मी ते काही केलंच नाही. आणि त्रास त्यांचा इतका होता 2-3 दिवस, म्हणून मी ब्लॉग पण टाकला नाही. आणि घरात येणार जाणारे सतत चालू आहे. बाहेरगावचे असले म्हणजे तुम्हाला माहीत आहे, जेवण सगळं आपण बाहेरगावून 4 घंट्याचा प्रवास करून आल्यानंतर आपण नुसतं चहावर तर नाही, सगळ्यांसाठी स्वयंपाक पण करावा लागतो. ते नाहीच म्हणतात, पण आपलं काम आपल्या घरी आल्यानंतर एवढ्या दुरून बघायला येतात. आमचं जॉईंट म्हणजे आमचं कुटुंब खूप मोठं आहे, त्याच्यामुळं चालूच राहते येणं जाणारे. आणि सगळे अमरावतीला राहतात, म्हणून माझ्या ननद, मोठी ननद, लहान ननद, सगळे फॅमिलीतले सगळे लोकं आले होते. पण ब्लॉग करण्याचं आपला मूड पण नसतो ना, माझ्या तर बिलकुल मूडच नव्हतं ब्लॉग करायचा, म्हणून मी येणार जाणार सगळं चालू होतं. आज थोडासा वेळ भेटला तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावे, कारण का कमेंट येत होत्या व्हिडिओवर, ताई आता तब्येत कशी आहे, आता तब्येत बरी आहे. त्यांना चालता अजूनही येत नाही आहे. डॉक्टरने आता 15 तारखेला त्यांचे टाके काढायला बोलावलं आहे पायाचे. त्याच्यानंतर त्यांना व्यवस्थित चालता येणार. तुम्हाला माहीत आहे चालता न येणाऱ्या पेशंटचं काय असतं, काय त्रास होतो त्यांना, काय कंडिशनमधून त्यांना जावं लागतं, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टीमुळं कामाला पण वेळ होतो माझ्या. आणि एकटी करणारी आहे. माझा पुतण्या आहे साकेत, त्याचा तर इतका आधार आहे ना मला खूप, म्हणजे तो खूप सांभाळून येतो यांना. म्हणजे त्याचं ऑफिससुद्धा असते, 11 वाजता त्याला ऑफिसला जावं लागतं. त्या 11च्या आतमध्ये जो काळ असतो 3-4 घंट्याचा, त्याच्यात तो भरपूर मदत करतो आणि त्याच्यामुळे मला खूप आधार आहे. खूप म्हणजे खूप काही काही गोष्टींची अडचण जरी आली तर तो असल्यामुळं मला रात्रीचं आम्ही दोघंजणंसुद्धा असतो. कबीर असतो, पण कबीर कसा थोडासा असं वाटतं त्यांच्या धक्का लागून पायाला, म्हणजे ते हेच नाही करू देत त्याला, नाही हा याच्या हाताने चूक तर नाही होणार. तर त्याच्यामुळं साकेत असल्यामुळं साकेतच सगळं मॅनेज करतो आणि त्याचा आधार असल्यामुळे मलासुद्धा बऱ्याचशा गोष्टीला जो भीती असते थोडीशी, ते पण कमी होऊन जाते. तर आता तो म्हणून त्याच्या ऑफिसमधून तो डायरेक्ट इथेच येतो आता. आता पण 10-15 दिवस तो इकडेच राहणार आहे, जोपर्यंत त्यांचं व्यवस्थित होत नाही. त्यालासुद्धा दगदग होते, त्यालासुद्धा त्रास होते, पण तो करतो.
त्याच्यासाठी खरंच खूप कमाल आहे त्याची. आणि त्यांनी आईचं, बाबाचं, म्हणजे त्यांनी सगळ्यांचं दुखण्याच्या टाईमला तो सतत हजर राहतो. तर त्याला त्याचा अनुभवसुद्धा आहे, त्याच्यामुळे त्याचा त्याला फायदा आहे आणि मलाही खूप आधार होतो. तर असं एक घरात व्यक्ती असल्या म्हणजे आपल्याला पण मनाला खूप चांगलं वाटतं. आणि खूप जण येऊन बघून चालले. फक्त आज तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगणार आहे, जेव्हा आपल्यावर कोणत्या गोष्टीची सक्ती केली जाते ना, समजा गव्हर्मेंट म्हणते तुम्ही हे ट्रॅफिक नियम जे असतात ते आपल्या चांगल्यासाठीच बनवले आहेत. जसं नागपूरमध्ये हेल्मेट हे कंपल्सरी आहे प्रत्येकाला, तर त्याचा इतका फायदा आहे ना, तुम्हाला सांगते. यांचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना, आता सगळीकडे सिमेंट रस्ते झाले, तर हेल्मेट जे होतं ना, यांचं हेल्मेट असं अक्षरशः घासलेलं होतं. जर हेल्मेट नसतं त्यांच्या डोक्याला तर त्यांना किती मार लागला असता आणि काय मार लागला असता याची आपण कल्पनाही करू शकत नाही. कारण की सिमेंटवर जर माणूस साधासा पडला ना तरी दगडावर डोकं आपटण्यासारखं असतं. आणि हे कामं चालू आहे, त्याच्यामुळे त्या सिमेंट रस्त्यावर जे चिकट माती असते कामाची रेतीसारखी, त्याच्यावर तुम्ही गाडी आणि यांची गाडी नेहमी हळू असते, त्याच्यामुळं गाडी जर स्पीड नसते त्यांची गाडी तर कुठच्या कुठे गेली असती. पण त्यांची गाडी चालवण्याची जे पद्धत आहे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं थोडक्यात वाचलं. तरी त्यांचं ऑपरेशनला पैसे लागले. पण एक गोष्ट अजून सांगते तुम्हाला, ऑपरेशनमध्ये आम्हाला ऑपरेशनला 70-80 हजाराच्या जवळपास लागले. पण आम्हाला ऑपरेशनची जी फी असते, बाकीचे तर वरचा खर्च आपल्यालाच करावा लागतो, पण ऑपरेशनची जी फी असते ती आम्हाला भरावं लागली नाही. कारण की आम्ही मेडिक्लेम जो आपली पॉलिसी असते ती काढलेली होती, चौघा जणांची सुद्धा काढली आम्ही अपघाताची, तर ती खूप कामी पडली. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही बिझी असाल आणि स्वतःसाठी स्वतःची सिक्युरिटी म्हणून स्वतःची पॉलिसी, ॲक्सिडेंट पॉलिसी नक्की काढा. तुमच्या एमर्जन्सी नेहमी कामात पडते. कारण का डॉक्टर कधी 1.5 लाख सांगू शकतात, कधी 2 लाख. कारण का तिथे होते असे ऑपरेशन ज्यांचे 2 घेतले, कोणाचे 1.5 घेतले. बऱ्याच जणांच्या पॉलिस्यासुद्धा नव्हत्या. आणि पॉलिसीसुद्धा तुम्ही चांगली काढा, जेणेकरून तुमच्या अडीअडचणीत कामी पडली पाहिजे. नाहीतर काही लोक पॉलिसी काढतात आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या रूलमध्ये बसत नाही, त्यामुळे त्यांना ती पॉलिसीसुद्धा मिळत नाही. जर कोणाला पॉलिसी अशी हवी असेल तर नक्की सांगाल, मी सांगेल आम्ही कुठून काढली होती. आम्ही पण यांच्या मित्रांनी सांगितली होती, तिथून काढली होती ती पॉलिसी. तर ती पॉलिसी खूप कामात पडली. 4-5 महिने आधीच काढली होती आणि तिची खरंच आज कळतं की काही काही गोष्टी वेळेत केलेल्या किती चांगल्या असतात. आणि आता त्यांची तब्येत बरी आहे, एकदम चांगली नाही झाली पण ठीक आहे. म्हणजे जेवण खावण करू शकतात, थोडेसे उठू शकतात, बसू शकतात, थोडेसे चालू पण शकतात, पण ते पण आधार द्यावा लागतो, असे एकटे उठून चालू नाही शकत. तर आजच्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मिळाले असेल.
आणि रोज व्हिडिओ होत नाही. माझे पार्सल आलेले आहे, त्याचे पण व्हिडिओ मी टाकलेले नाही आहे. हे बघा, पार्सल येऊन पडलेले आहे. आता त्याचे पण व्हिडिओ मला टाकायचे आहे. जसा वेळ मिळेल तसा टाकेल, कारण का सगळं मॅनेज करावं लागतं एकटीला. स्वयंपाक, बाकीचे जे त्यांचे कामं, मुलांचा टिफिन, सगळ्यांचं करून जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ब्लॉग करतो. आजसुद्धा पाहुणे आता आले होते, ते गेले. चला म्हटलं तुमच्याशी थोडं बोलावं, म्हणजे मलाही बरं वाटते आणि तुमच्या पण काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जाते. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या, गाडी हळू चालवा, रस्त्याचे कामं चालू आहे, त्याच्यामुळं हेल्मेट हे नक्की वापरा, जे तुमची सिक्युरिटी आहे, तुमच्या सुरक्षिततेसाठी बनवलेलं आहे. आणि चांगल्या क्वालिटीचे वापरा, लोकल वापरू नका. लोकल वापराल तर तुमचं जे म्हणते ना सगळं जॉईन होऊ शकतं हातपाय, पण ब्रेनचं काम खूप नाजूक असतं, ते दुरुस्त होत नाही लवकर. तर काळजी घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.